महाराष्ट्रात विधानसभेचं वारं लय जोरदार वाहतंय.
वारं वाहतंय खरं, पण मतदान कोणाला करावं हा प्रश्न आहे.
ह्या प्रश्नाचं उत्तर लय सोपं आहे.
कसं काय?
आपला महाराष्ट्र कोणाच्या विचारांवर चालतंय?
आपला महाराष्ट्र साधू संत विचारवंत आणि थोर महापुरुषांच्या आदर्शांवर चालतोय.
असाच असाच माणूस आपल्या विधानसभेच्या रिंगणात उभा आहे, जे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा अशा महापुरुषांच्या आदर्शावर चालतंय आणि कुठल्या जाती धर्मात भेदभाव करत नाही.
कोणता उमेदवार आहे बरं असा?
आपले माधव तात्या निर्मळ साहेब.
अच्छा.
जे ह्या महापुरुषांच्या विचारांवर आपला मतदारसंघ चालवतील आणि मतदारसंघाचा विकास घडून आणतील. पण आपल्या सगळ्याला माधव तात्या निर्मळ साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचंय आणि त्याला विधानसभेत पाठवायचंय.
अगदी खरं बोललास बघ. आपल्या मतदारसंघात सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन एकत्रित सर्वांगीण विकास साधायचा असन आणि सलोख्याचं वातावरण निर्माण करायचं असन तर माधव तात्या निर्मळ साहेबांमागं आपल्याला खंबीरपणे उभं राहावं लागेल.
महापुरुषांचा घेऊन आदर्श, भविष्याचा घडू उत्कर्ष.
उघडूया विकासाचे द्वार, त्यासाठी माधव तात्या निर्मळ यांना बनवूया आमदार. प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून माधव तात्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
राजा रुबाबदार आमचा ह्यो दमदार आमदार. जणू राजा रुबाबदार आमचा ह्यो दमदार आमदार.